नांदणीतील गटारींच्या कामाला सुरुवात. नांदणीमध्ये गटारीची दुरावस्था झाल्याने पाणी रस्त्यावरून वाहत होते. याबाबतचे वृत्त महानकार्य न्यूजने प्रसारित केले होते. या वृत्ताची दखल घेत गटारीच्या कामांना सुरुवात झाली आहे. नांदणी येथील प्रभाग क्रमांक 4 मध्ये मुख्य रस्त्यावरच गटारीची समस्या निर्माण होती. पाणी रस्त्यावर येऊन थांबत होते, दुर्गंधी वाढत होती. याबाबतचे वृत्त महानकार्य न्यूजमध्ये प्रसारित करण्यात आले होते. या वृत्ताची ग्रामपंचायतने दखल घेतली आहे. गटारीच्या बांधकामाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता गटारीचे पाणी रस्त्यावर येणार नाही. त्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी नांदणीहून ऋषिकेश बावचे.
मी नांदणी गावचा रहिवासी अशोक रामू कोरवे. सतत पाठपुरावा केल्यामुळं महान कार्याचं मी प्रथमतः आभार मानतो, कारण सतत पाठपुरावा मी केल्यामुळं महान कार्याचे लोक मनशाचे कार्यकर्ते सगळे आले आणि माझं पाठपुरावा पूर्ण जनतेला, नांदणी गावातल्या सर्व जनतेला माझं निवेदन घेतलं, तिने मंजूर केलं. त्यामुळं शेतकरी संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत आमचे नांदणी गावचे, ते सर्व सदस्य लोक, सरपंच, डेप्युटी सरपंच, ग्रामसेवक या सर्वांनी माझा पाठपुरावा पूर्ण केला आणि जे आमचा हेतू होता ते हेतू पूर्ण केला आणि गटारीचं काम जे पाहिजे ते पूर्ण करून आमचं मनोगत त्यांनी खरोखरच आम्हाला चांगल्या पद्धतीनं आमचं काम केलं. त्याबद्दल मी शेतकरी संघटनेचे सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून हार्दिक आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या पार्टीचे देखील आमचे सदस्य अझरुद्दीन शेख साहेब देखील मला चांगल्या पद्धतीनं पाठपुरावा दिला, त्यांनी चांगल्या पद्धतीनं मला पाठिंबा दिला आणि त्यांचं देखील मी माझ्या मनापासून आणि आमच्या या 4 नंबर वार्डातील सर्व सदस्याकडून त्यांचं मी माझ्या मनापासून मी त्यांचं देखील हार्दिक हार्दिक आभार मानतो.